धुले भारतीय जनता पार्टी ललित गंगाधर माडी शहर सजा गरबा महोत्सव 2025 मध्य 5000 माता माता भगनी ऐतिहासिक संगम धुले शहर रंगात नवर रंग पंत पंतप्रधान आदरणीय नरेंद्र जी मोदी साहेब याद दिवसानिमित भारतीय जनता पार्टी धुले महानगर तर्फे धुले गरबा महोत्सव दो हजार पच्चीस आयोजित करोत्सवि અંતિમ દિવસે પાંચ હજાર માતા ભગિનીંચ્રિત ગરબા નૃત્ય વ સ્વસંરક્ષણા સંગમ પાંચસો પેથનિયા ખાસ ભેજ धूलठ्यात प्रथमच वर्ल्ड रेकॉर्ड प्रयत्न स्वराज्य रक्षक संभाजी फेम रानुबाई अश्विनी महाने प्रमुख अतिथि गुजरात हिंदी व मराठी गायक कलाकारांचा भव्य लाह्यवकेस्ट्रा वेथापत्रक कार्यशाठा सत्रह ते इक्कीस सप्टेम्बर दो हज़ार पच्चीस के शरानंद गार्डन टाइम फोर से शाम के छह बजे मुख्य कार्यक्रम 30 सप्टेंबर 2025 महर्षि व्यास नगर व्यासनगर जीटीपी स्टॉप धुले आयोजक व मान्यव्रांचे मार्गदर्शन यह महोत्सवाला आमदार आदरणीय अनुप अग्रवाल अध्यक्ष माँ गजेंद्र शेठ माजी आमदार बाबा साहेब कुनालजी लाभले लाभ संकल्पना प्रियंका जगदीश माने आयोजक ललित गंगाधर माडी व हरीश गंगाधर माडी धूठे शिस्त स्वच्छता व उत्साह ने सहभाग देव उत्सव ऐतिहासिक बनवावा आयोजक समिति ने आवाहन के यांच्या सेवा पंधरवाडा वाढदिवसानिमित्त होणाऱ्या सेवा पंधरवाड्यामध्ये आम्ही नवरात्र उत्सव धुळे गरबा महोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेतलेला आहे या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन शहराचे आमदार माननीय अनुप भैया तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपाळकर तसेच माजी आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांचं मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत सतरा तारखेला सतरा ते एकवीस कार्यशाळा म्हणजे गरबा कसा खेळायचा तसेच स्वरक्षणात महिलांनी स्वतःचे स्वरक्षण कसे करायचे याचे कौशल्य त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे केशरानंद गार्डन अगावबारी चौकुली सायंकाळी चार सा। 22 ते सहा तसेच बावीस ते तीस महर्षी व्यासनगर जी टी पी स्टॉप इथे नवरात्र उत्सव होणार आहे शेवटच्या दिवशी तीस तारखेला सेलिब्रिटी येऊन एकाच वेळी पाच हजारपेक्षा जास्त महिला त्या ठिकाणी गर्भातच खेळणारच आहे पण स्वसंरक्षणाचं कौशल्यही दाखवणार आहे हा एक वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे धुळेकर सर्व धुळेतील सर्व महिलांना माझ्यातर्फे आयोजक म्हणून आव्हान आहे की आपण कार्यशाळेतही भाग घ्या आणि नवरात्रमध्ये बावीस ते तीसही भाग घ्या जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी प्रियंका माने मागील दोन वर्षापूर्वी आपण नंदुरबार खुंगर महोत्सव केला होता ज्याच्यामध्ये पाच हजार महिलांनी एक साथ उमर सादर केला होता आणि महाराष्ट्राने सीम त्याचा वर्ल्ड टो कंटरमध्ये होता त्याच पद्धतीने धुळे गरबा महोत्सव अंतर्गत आपण सीम ह्या नवरात्रीमध्ये आपण संस्कृती सुरक्षा हा संगम ह्या माध्यमातून आपण एक महिला जशी संस्कृती जोपासते या स्वरक्षण करणं हे तिला जमलं पाहिजे जसं संस्कृती ही मुळाशी जोडते तसं स्वरक्षक हे आत्मनिर्भर बनवतं आणि एक आत्मविश्वास प्रदान करतो सो थीम आम्ही पाच सहा दिवसाची कार्यशाळा घेतली आहे ती कृष्णंद मंगल कार्यालयाला असणार आहे चार ते सहा अभिनेत्री जे आहेत अश्विनी महांगळे आणि बाकी उपस्थित मान्यवरांच्या समोर एक सात सगळ्या हजारो महिला पारंपरिक गुजराती पोशाख घातून गरबा सुद्धा करणार आहे आणि स्वरक्षणाचं जे कौशल्य त्यांना शिकवले गेलेलं आहे कार्यशाळेमध्ये ते सुद्धा करणार आहे असं पस्तीस मिनिटं एक सात ते सगळ्या गोष्टी करणार आहे आणि त्याचं सुद्धा आपण वर्ल्ड रेकॉर्डचा प्राईज लेख करणार आहोत तर हे फक्त आपला आमचा प्रोग्राम नाही तर पूर्ण संपूर्ण धुळ्याचा प्रोग्राम धुळ्याचं नाव पण आपल्याला जागतिक लेवलला घेऊन जायचं आहे हा आमचा ध्यास आहे हा आमचा संकल्प आहे आणि आयोजकांनी ही जी पूर्ण संकल्पना आहे आणि हा जो प्रोग्राम आहे याचं रजिस्ट्रेशन मोहिणी जी आहे प्रत्येक स्त्री धुळ्यातली आपण याच्यामध्ये येऊ शकते याच्यामध्ये पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट करण्यात आलेली आहे इथं कुठलेही शुल्क जे आहे ते आकारणार असेल धन्यवाद